शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतनीचे जे वाटणी पत्रक आहे ते आता शासनाने मोफत केले आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मोफत केलेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की शेतकऱ्यांसाठी आता मोफत वाटणी पत्रक केलेले आहे. शासनाचा GR बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता की GRमध्ये गेल्या महिन्यात या निर्णयाची घोषणा झालेली होती. आता याविषयीची अधिसूचना राज्य सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा झालेला आहे. शेतजमीनच्या वाटणीपत्रानंतर दस्त नोंदणीसाठी 30,000 रुपयांचा घरात शुल्क आकारले जात होते. हे शुल्क आता माफ झाले आहे. शेतकऱ्यांना कागदपत्राच्या खर्च व्यतिरिक्त सरकारी शुल्काची झळ बसणार नाही. त्यामुळे जमिनीची वाटणीपत्रक रखडलेलीची कामे जलद गतीने मार्गी लागणार आहे आणि सरकारचा बोजा पण कमी होणार आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना कमी खर्च लागणार आहे आणि बिना खर्ची त्यांना आपले वाटणीपत्रक योग्य मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने जमीन वाटणीपत्रक शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मे महिन्याच्या अखेरीस घेतलेला आहे. महसूल विभागाने हा निर्णय घेतलेला होता. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी विषयाची माहिती दिलेली होती. विभागाच्या प्रस्तावावर राज्य मंत्रिमंडळात तात्काळ मान्यता दिलेली होती. त्यामुळे शेती वाटणीपत्रक दस्त नोंदणीची कोणतीही शुल्क आकारण्यात येणार नाही स्पष्ट केले होते. राज्यात कृषक आणि माहितीद्वारे नोंदणी शुल्क सारखे आहेत. एकूण मूल्यांचा 1% साधारणपणे 30,000पर्यंत शुल्क आकारले येते. मुद्रांक शुल्क 100 रुपये असले तरी नोंदणी शुल्क अधिक होते. आता हे शुल्क माफ करण्यात आलेले आहे. याविषयीची सूचना सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. या निर्णयाची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. राज्यात लाखो शेतकऱ्यांचा या योजनेमुळे फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांना या योजनेपासून आता मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांचा पैशाचा सुद्धा बचत होणार आहे. त्याचप्रमाणे या निर्णयाचे फायदे कोणते आहेत तर बघू शकता की या निर्णयामुळे शेतकऱ्यांना वाटणीपत्रक सहज आणि सोपी होणार आहे. शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होणार आहे आणि शेतकऱ्यांना विनामूल्य हे वाटणीपत्रक होणार आहे. नोंदणीची संख्या वाढेल. त्याचप्रमाणे आता जमिनीचा वाद कमी होण्यास सरकार आता बघू शकता की आता जमिनीचा वाद पण कमी होणार आहे. सरकारच्या तिजोरीवर भार पडणार आहे. या निर्णयामुळे सरकारचा महसूल वर्षी 35,000 कोटींची घट होण्याची शक्यता आहे. सरकारच्या तिजोरीवर आवक वाढेल व दुसरीकडे शेतकऱ्यांची शेती वाटणीपत्रक होणारी भांडणे आणि रखडलेली नोंदणी या जाचातून सुटका होईल. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 85नुसार शेती जमिनीचे वाटणीपत्रक करताना मोजणी करावी लागते. त्यामुळे वाटणी दस्तावेज मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागते. मुद्रांक शुल्काचा भार आता अल्प कमी होणार आहे. त्याचप्रमाणे पण नोंदणी शुल्क आता 30,000च्या घरात होते. आता हे शुल्क माफ झाल्याने शेतकऱ्यांना एक मोठा फायदा झालेला आहे आणि शेतकऱ्यांमुळे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.